म्हणजे तुका म्हणे कस <laughs> जसं असन तसं रे. येडपाटाचं, बावळाटाचं, मूर्खाचं, नालायकाचं नाही महाराज. काही काही जण परमार्थावर काही बोलत आहेत, काही बोलत. ज्याला अक्कल नाही त्याची कोणतीही कमेंट आहे महाराज. लक्षपूर्वक आहे का? ज्याला अक्कल नाही, कशाचीच अक्कल नाही परमार्थाबद्दल. आणि परमार्थावर बोलायचं ठरलं तर घरामध्ये आहार आहे तेवढा स्टँडर्ड लागतो महाराज. तुमचं घर किती मोठं आहे किंवा तुमच्याकडे किती बंडल पैसे आहेत याला उपयोग नाही. तुमच्या घरामध्ये किती विचारप्रणाली चांगली आहे, तुमच्या घरामध्ये किती सात्विकता आहे आणि तुमच्या घरामध्ये तुमच्या आईबापाकडे किती दूरदृष्टिकोन आहे. आईबापाकडे जर दूरदृष्टिकोन असेल तर बापाचं बीज शुद्ध होत असतं महाराज. आईची कूस स्टँडर्ड होत असते. लक्षपूर्वक आहे का? निस्ती दिसती छान नजरेचा बाण तिरका मानन मारी तिच्या करान इकडून तिकडन तिकडून इकडन टांगडांग टांगडांग टांगडांग, अजिबात नाही, अजिबात नाही. तुम्हाला लक्षपूर्वक आहे का? तुम्ही रामकथा चालू आहे ना इथं? कुठे आहेत रामायणाचार्य? बाबाजी बसलेले आहेत. रामकथा चालू आहे, महाराजांच्या मुखारविंदातून तुम्ही श्रवण करतायत. मी काही विचारणार नाही, पण एक सांगतो. हनुमानजीला रावणाच्या पोरानं इंद्रजितानं ब्रह्मपाशामध्ये बांधलं, बरोबर आहे? आणि हनुमानजीला रावणासमोर संवेत असं उभा केलं. रावणाने विचारलं, कहा से आया बंदर? चुप कर दशकंदर, क्या हो गया? तूने तो हमारे बहुत निशाचरों को मारा है. हा, तुझं मरण कशात आहे? हनुमानाला विचारलं. आणि त्याच वेळेस सांगितलं हनुमानजीनं, सरकार मरणे वाला नहीं हूं मैं. अच्छा, झूठ बोलताय बंदर. अरे खरं सांगतो, मरणार नाही मी. परत खोट, खरं सांगतो ना, मरणार नाही मी. आता तीन वेळेस खरे बोलले हनुमानजी. चौथ्यांदा खोटं बोललं तर काय हरकत आहे का बाबा? बहुत बार बार पूछ रहा है तू, तू पूछ रहा है इसलिए मैं बताता हूं, मेरी जान पूछ में है. कशात आहे? सेफ्टीत आहे. आणि त्याच वेळेस रावणानं सांगितलं, सभासदो जे सरकार, लंकेमध्ये जेवढे क्लॉर सेंटर आहे त्या सर्व क्लॉर सेंटर मधल्या साड्या घेऊन या. जी सरकार. राक्षस गेले आणि सगळ्या साड्या घेऊन आले. आप क्या किया जाय? या वानराच्या शेपटीला गुंडाळा ना. आणि मग वानराच्या शेपटीला साड्या गुंडाळायला प्रारंभ केला. एवढी राहिली बरं का आई शेपटी. जे गुंडाळणार होतं ना आजीबाई, ते म्हणू लागलं, मालिक अरे क्या हो गया, चिल्लाता क्यों है? अब इतनी सी बाकी है, क्या किया जाए?
वाळू घातलेल्या घेऊन या साड्या, रावणानं सांगितलं. वाळू घातलेल्या साड्या घेऊन आल्या. परत मारुतरायाच्या शेपटीला गुंडाळल्या. अभी इतनी बाकी है मालिक, क्या किया जाए? इतनी. रावणाने पुन्हा सांगितलं, नेसलेल्या गुंडाळलेल्या घेऊन या. आणल्या पुन्हा. आता एवढीच आहे मालिक, इतनी सी बाकी है, क्या किया जाए? रावणानं डोळे झाकले, सिंहासनावर थाप टाकले आणि आपले चारी बोट असे सिंहासनावरती असं आदळत होता, कर कर कर. लक्षात आलं, निशाचरो जी सरकार, अशोक वाटिका में सीता की साड़ी है और लेकर जल्दी आना. आणि सीतेची साडी आणण्याकरता एक राक्षस उठलं आणि पळायला लागलं. आणि मारुतरायाने आपली शेपटी बारकी केली, गुंडाळणार होतं ना, ते म्हणलं मालिक बार बार चिल्लाता है, पागल हो गया क्या? नहीं सरकार. तो फिर क्या हो गया? ये तो पूरा हो गया. ठहर जाओ, मत जाना. चाललेलं थांबलं. आणि जे मारुतरायाच्या शेपटीला पोरांनो रावणाने काय केलं? पोरांनो पोराला इशारा जाळच लावला. आणि तेव्हापासून जिची जिची साडी मारुतरायाच्या शेपटीला गेली तिला आतापर्यंत साडीची न तिची गाठच नाही. एवढं आणि एवढं सारा ढेबर उघड. राक्षसीन नाही मग कोण आहे ती? अरे अजूनही रावण वेश बदलून भिक्षा मागत आहे. दुशासनही अजूनही सतीची लज्जा फेडीत आहे. ओढ धनुची दोरी करतो अचूक सरसंधान, तू तर बच्चा वाघाचा आहे, तुला असू दे ध्यान. समुद्र लंघून जाता ठरशील पवनान, तू तर बच्चा वाघाचा आहे, तुला असू दे ध्यान. बाबा आम्ही वाघाच, अमृतो की संतान है हम, अमृतापासून निर्माण झालेलो आहोत तुम्ही आम्ही. आणि म्हणून माझ्या तरुण मित्रांनो जरा लक्षपूर्वक ऐका. आपलं जगणं म्हणजे बूट चाटून जगणं नाही. आपण जगू बूट पॉलिश करून जगू, पण बूट चाटून जगणारी अवलाद आपली नाही. हा? म्हणजे कोणी आलं तरी <laughs> येऊन येऊन येणार कोण? आमदार साहेबाबद्दल असा बोलला तो. अरे वान्यर येत आपण, वान्यर.
आपल्या बापासाठी आणि भावासाठी, आपल्या बापाला कोणी नळलं तर त्याच्यासाठी तुम्ही तोंड काढा ना. आपल्या बापाला गल्लीत आणते, हे म्हणतं आमदार साहेबाचा अपमान केलेला मला सहन होत नाही. अरे तो बापाचा खोबा मोरडा येडे. लक्षपूर्वक आहे का? लक्षपूर्वक आहे का? आणि म्हणून घरामध्ये बापाचं आणि आईचं सेंदड विचाराचं पिकलेलं असावं. हा बापाचं. आता तुमच्याकडे पुरुष मंडळी पाठीमागचे बसलेले, तुमच्याकडे पोरग वयात आल्यावर लग्न करतात का विचारात आल्यावर लग्न करतात? हा बोला ना. पण मस्त गडी वयात आहेत, निम्मेच पुढे टकले झाले. अरे पोरग वयात असावं का विचारात असावं? हो बोला ना. पोरग वयाच्याही पेक्षा विचारात असावं. तुमची पोरगी किती सुंदर दिसती, याला शून्य किंमत आहे. तिच्याकडे किती सुंदर विचार आहे. हा नुसती सुंदर दिसती आणि तिला रोज वीस पंचवीस पोराचे फोन. अरे काय उपयोग आहे तिचा? लक्षपूर्वक ए कीर्तन कडू आहे माझं. हो मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, युट्यूब वाल्याने जरा सांभाळून. आणि मी आपल्या आपल्या पोरी आपल्या पोरीचे किती तुकडे केले? हा पस्तीस पोरीचे आपल्या पस्तीस तुकडे केले. तरी काहींच्या पोरी पोरींच्या आयाला आकली नाही का पोरीना आपल्या गंध लावून कॉलेजला जायचं का बिगर गंधात जायचं? अहो काहींच्या आया आपण पोरीला बांगड्या <laughs> नका बाई, बांगड्या म्हणजे जुनी फॅशन आहे बाई बांबे. तुमची विचार प्रणाली तुम्हाला जर एक लक्षात ठेवा, एक लक्षात ठेवा, तुमच्या सर्वांच्या पाय पडून विनंती आहे, तुम्ही खूप मोठले माणसं आहात माझ्यासमोर, पण आमच्या वारकरी संप्रदायाच्या पाठीमागे उभं राहा. आम्ही धर्म सांभाळायची ताकद आमच्यात आहे, जनजागृती करायची ताकद आमच्यात आहे मायबापांनो. तुम्हाला कोणीच नाही. काही काही जण म्हणते एक मराठा लाख मराठा, पण फुल ठॉय <laughs> एक मराठा लाख मराठा, त्याला पोत्यात घालून आणलं त्याला. तरुण मित्रांनो, ते गुरकलं रे पोरग महादेवाच्या पिंडीवरती अभिषेक करत असताना माझा महाराष्ट्राचा बाप गुरकला, स्वराज्याची स्थापना करेल. राजा छत्रपती गुरकले महाराज. आणि म्हणून जरी होते शिवाजी राजा,
हा हा. जरी होती शिवाजी राजा नाही केली मजा, सुखी झाली प्रजा, विचार करून न्याय देना.
विचार कर लोक न्याय देना,
विचार करून न्याय
देता.
धन्य धन्य ते शिवाजी महाराज जी.
धन्य धन्य ते शिवाजी महाराज जी जी. धन्य धन्य ते शिवाजी महाराज जी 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 जी.
धन्य धन्य शिवाजी शूर, धन्य धन्य शिवाजी शूर, पराक्रमी थोर, केले जर जर, पाजुनी पाणी दुष्ट गणिमा.
पाजुनी पाणी दुष्ट गणिमा, हस पाजुनी पाणी दुष्ट गणिमा.
घडविला स्वराज्याचा इतिहास, कीर्तीचा डंका भिडे गगनास जी जी जी.
कीर्तीचा डंक भिडे गगनास जी जी. कीर्तीचा डंक भिडे गगनास जी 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 जी.
स्वातंत्र्याच्या रक्षणाला झाले तयार, हा झाले तयार मावळे, हर हर महादेव करती गर्जना, झाले अमर.
हे रामाजी
हा, हे रामाजी जी हे हा.
एकच बंद कर, लय घुमलं इथे बाबा. राजशहाजीचं राजमाता जिजाऊचं विचाराचं सेंदड पिकलं. महाराष्ट्राची लाज राखणार पोरग घरात जन्माला आलं. बाबा परमार्थ काय करतो तो? परमार्थ विचार पिकवतो, कृती पिकवतो, नजर पिकवतो, वाणी पिकवतो. बोलणं, चालणं, राहणं, खाणं हे सगळं सुचिरभूत होत असतं माय बापांनो. काही काही जण म्हणतात परमार्थ काय करतो तुमचा? अरे काय करतो?
परमार्थ महाधन जोडी देवाचे चरण, व्हावया जतन लाभाचे.
परमार्थ महाधन जोडी देवाचे चरण, व्हावया जतन, करा समाधान चित्त लाभाचे.
तुम्ही मागचे पुढे येता का? पुढचे माग घालून माईक द्या त्यांच्याकडे. अक्षय भैया भाऊ विष्णू. पर परमार्थ महाधन जोडी देवाचे चरण. परमार्थ माय बापांनो हा काय एकदा सापडलं धन आयुष्यभर कंगाल होत नाही माणूस. परमार्थ नावाचं धन ज्याला सापडलं तो आयुष्यभर कंगाल होत अजिबात होत नाही महाराज. आणि ज्याच्याकडे परमार्थाचं धन आहे त्याच्याकडे विचाराचं धन आहे, आणि ज्याच्याकडे विचाराचं धन आहे त्याच्याकडे आचरणाचं धन आहे महाराज. आणि ज्या घरामध्ये आचरण पॉवरफुल असणारे आचरण मुलं राहतात ना, आचरणशील, कृतिशील, शीलवान, कुलवान, गुणवान मुलं राहतात ना, त्यांच्या शुक्राणूमधनं, त्यांच्या डीएनए मधनं आनंद देणारे पोरं जन्माला येतात बाबा. हे हे देतो परमार्थ. परमार्थ आमच्या घरातला अनर्थ बाजूला काढतो, याचं नाव परमार्थ. सात सात दहा दहा वीस वीस पिढ्या ऐश्वर्य टिकून ठेवण्याचं कार्य करतो, याचं नाव परमार्थ. काही काही जण म्हणले महाराज मंडळी परमार्थात जीवर गाड्यातन बारी बारी कपडेन मुद्यान लाकीटन घालून हिंडत येत म्हणले. मी एकच सांगेल त्यांना, एकच सांगेल, आम्ही लंग्या सुंग्याचं काम नाही करीत महाराज. साक्षात पांडुरंगाचं, ज्ञानोबाचे तुकोबाचे लेकरं आहेत आम्ही, काय भिकाऱ्यावर राहा का? ज्ञानोबाचे तुकोबाचे लेकरं होत आम्ही, आणि आम्हाला सांभाळणारे काय तुम्ही आहेत का? तुम्ही जे बोलतात ना हे करतात ते करतात, आम्हाला सांभाळणारी ही मायबाप आहेत. मायबापांनो, हे तुम्ही आम्हाला सांभाळतात. कशासाठी कशासाठी सांभाळतात माहित आहे? तुम्ही आमच्या ज्ञानोबाचं तुकोबाचं नाव घेता म्हणून तुम्ही आम्ही सांभाळ तुम्ही आम्हाला सांभाळता महाराज. आणि ते बी तुम्ही तुमच्या लेकराला जेवढा जीव लावित नसता तेवढा आम्हाला जीव लावतायत. महाराष्ट्रातला वारकरी संप्रदाय हा. आणि खरोखर सांगतो मायबापांनो, ज्या घरामध्ये आहार कळाला त्या घरामध्ये मायबापांनो विचार स्टँडर्ड झाले. आणि बरं का आई, ज्या घरामधले विचार स्टँडर्ड झाले त्या घरामध्ये class one, class two, S P, collector, लाल दिव्याच्या गाडीत फिरणारे पोरं जन्माला आले. आणि म्हणून बापाचं बीज शुद्ध झालं का पोराचं पंचमहाभूताचं शरीर अंशा मनशा तृष्णा वासना कामनाने भरलेलं नसतं.
वा,
लक्षपूर्वक आहे का? बाप जर शुद्ध असेल तर पोरग किती टोकार पोरात हिंडू द्या, पण टुकार होत नसत. नाही तर काही काही म्हणतात मग आमच्या गळ्याने माळी आहे, मग पण पोरग नुसतं येड्या बाबडी खाली पडत पेऊन. तुम्ही नुसत्या माळी घातल्या महाराज, पण माळ घातल्यानंतर घरामध्ये वारकरी कसा असावा? काही काही जण मला स्पष्ट बोलतात, <laughs> माळकरी लबाड आहे. माळकरी काय आहे? लबाड आहेत बोलतेत ना. मी म्हणलं माळकरी नाही लबाड, मग <laughs> लबडनी माळा घातल्या. माळकरी अजिबातच लबाड नाही, बऱ्याचशा लबाडाने माळीचा सहारा घेतला महाराज.
वा,
काही काही जे पोराच्या लग्न जमाना तर त्यांनी माळ घातली आणि त्याच्या पोराने माळ घातली आणि सप्त्याला साऱ्यात पुढं बाबाला दाखव बरं माळ, दाखव माळ बाबाला, बाबाला माळ दाखव, कायला माळ दाखवतो बाबाला. त्यांनी अगोदर तीन माळी घालून डिवोर्स केलेला आणि चौथ्याच्या मागा लागलेला.
माई, घरामधलं वातावरण सुचिरभूत करा, गोपाल कृष्ण येईल.
एवोणी गोपाळ राहे तेथे, एवोणी गोपाळ राहे ते.
जास्त विकोय, जास्त विकोय, स्पष्टीकरण येत नाही.
हो येवोनी गोपाळ राहे तेथे, येवोनी गोपाळ राहे तेथे.
तुका म्हणे चीता करा रे निर्मळ, एवोणी गोपाळ राहे तेथे, एवोणी गोपाळ राहे तेथे.
हो तुका म्हणे चित करारे निर्मळ, येवनी गोपाळ राहे तेथे राम, येवनी गोपाळ राहे राहे तेथे.
तुका म्हणे चित्त करारे निर्मळ येऊनी गोपाळ. चित्त निर्मळ करा. चित्त निर्मळ करायचं असेल तर माय बापांनो डोळ्यातलं पित्त काढावं लागल. काही काहीला काळ्या मसाल्याची आमटी बाजरीची भाकर खाल्ल्यावर होतं ते पित्त नाही. तुरी डाळीचं वरण खाल्लं म्हणे मला जळजळ होती. तुरीच्या डाळीची जळजळ ओमीनं क्लिअर होती, ओमी खाल्ल्यावर ॲसिलॉक खाल्ली का क्लिअर होती. पण काही काहीला एवढी जळजळ आहे, बिगर पित्तची जळजळ, डोळे सलत येत तीच. बोरला पाणी लागलं काय नो, पण गुळण्या हानीन काय नो. मस्त नवी मोटर घेतली पण पाणी निघन तवा. हे हे पित्त आहे महाराज, हे हो पित्त. एक जणाची गाडी फोर व्हीलर गाडी गावात आली. आता आपलं काही का नसाना, पण एखादी फुल ना फुलाची पाकळी बोनटवर एखादं आपलं फुल, बरं झालं बा आपल्या गावात एवढ्या स्पीडची गाडी नव्हती. आईची दोनदा छातीत चमक निघली, तिसऱ्यान जर निघली तर गाडी देताना का हाय स्पीडची गाडी आहे डॉक्टरकडे घ्यायला. असं एवढी पाकळी जरी वाहिली ना, एवढं फुल जरी वाहिलं तर तो काय म्हणन, रात्रीची चावी तोयकडच राहून द्या जाय गाडीची, मी आलो का तोय दारात लटकून जात जाईन, मग तर बस. म्हणजे हे निघालेलं जिभीचं पित्त. आणि गाडी आली गल्लीत, हे तिरंबक तात्याला असं डोपरने डवची ते तिरंबक तात्या म्हणा कार्या कमा आणलं माझ्या छाताडात. छाताडात नाही <laughs> ते बाय गाडी, मग भारी गाडी आपल्या गावात नव्हती अशी. पण मला भरोसा नाही वाटत काय याचा, <laughs> महिना पंधरा दिवसात वडून जायला बसली.
तुमचे किती अभंग पाठ आहे, याला झिरो किंमत आहे. आपली वाणी भंगू नये याच्याकरता अभंग कळणं महत्वाचं आहे महाराज. हो, हे भंगू नये आपली वाणी याच्याकरता अभंग. या आमच्या तिथली अं, शिरपती काकू कोणची ती शिरपती आप्पाची कोणची ती काय नाव तिचं, गंगू आत्या. हा बा सकुबाई ठकूबाई रंगूबाई गंगूबाई मोठ्या का भीमावशी आबाई खबाई सुवर्णा मावशी अनिता काकू सुनीता काकू मंगल आत्या मुक्ताबाई जनाबाई लताबाई सुवर्णा मावशी इंदुबाई सूर्यकाबाई. ऐका ऐका, हाय ना इथं बसलेले आहे ना, इथं तुमच्या मागं आहे ना त्या. हा त्या काय तिथं बसल्या पिवळी साडी घालून बसल्या. आम तिथल्या गंग भोरे भोरे खाली बस. ए टोपी घातलेली पोरगी इकडी इथे माया पैसे. <laughs> कोण हसलं रे आता? भारी आहे तू का ते भारी आहे. तुझा आवाज देईल मी पिक्चरला एका. कोण हसलंय मला सांगा, खरं ओरिजिनल सांगा कोण. ह्यो ना तुझा आवाज मला पसंत आला महाराज, मी देईल एका. आम तिथली गंगू आत्या पैठणाच्या दिंडीत तुळस घेऊन कीर्तनात साऱ्या तुळस, मी नाव नाही ठेवता, लक्षपूर्वक आहे. कीर्तनात तुळस घेऊन पैठणाला, पंढरपूरला, आळंदीला. तिला तीन सुना आहेत, सकुबाई, इंदुबाई आणि लताबाई आहे ना. मी सहज म्हणलो त्या दिवशी, आमच्या गावातच राहत, मी म्हणलं तुमची सासू काय भाग्यवान आहे, साऱ्या दिंडीत तुळसन, कीर्तनात तुळसन, तुम्हाला कधी असं सुनासारखं वागीत नसन, लेकीवणी वागीत असन. <coughs> एक जण भाकरी थापता थापता मयर लगे डाफरली. आ तो का जेवराचाच आहे ना तू? मी म्हणलं हा. मग तुला माहित नाही का आमच्या म्हातारी? मी म्हणलं नाही बा. म्हणलं फक्त कीर्तनात आणि दिंडीत दिसती, काय चांगलं वातावरण असन. <laughs> चांगलं वातावरण असन बाबा, निसती निमतळी आमची म्हातारी. काय झालं आ तिनेच त्या दिंडीत निसती जातही, पण तिच्या तोंडात साऱ्या श्या भिजू घातलेल्या आहे. परमार्थाचं धन ज्याला सापडलं ना ओरिजिनल महाराज, त्या घरामध्ये वातावरण एवढं जबरदस्त असतं का तिथं देव सुद्धा येण्याकरता आसुसलेला राहतो. ज्या सुखा का
कारणे देव वेडावला, ज्या सुखा कारणे देव वेडावला वेडावला, वैकुंठ सोडोणी संत सदने राहिला. वैकुंठ सोडोणी संत सदने राहिला.
ज्या सुखा कारणे देव वेडावला, ज्या सुखा कारणे देव वेडावला, वैकुंठ सोडून संत सदनी राहिला. ओ वैकुंठ सोडून संत सदनी राहिला.
का राहिला का?
धन्य धन्य ते संतांचे सदन, धन्य धन्य ते संतांचे सदन, जेथे लक्ष्मी सहित शोभे नारायण, जेथे लक्ष्मी सहित शोभे नारायण. नारायण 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 नारायण. ज्या सुखा कारणे देव वेडावला,
बाबा
हो ज्या सुखा कारणे देव वेडावला, वेडावला वैकुंठ सोडून संत सदनी राहिला.
ज्या सुख कारणे देव वेडावला वेडावला, वैकुंठ सोडून संत सदने राहिला.
हो वैकुंठ सोडून संत सदनी राहिला.
वैकुंठ सोडून संत सदने रा राहिला.
हा आनंद आहे ना महाराज, वेडा होऊन नाचे आनंद. मला मी असं मृदुंगाच्या याच्यावर त्याच्यावर मी नाचतो ना, माझ्यासारखा आनंदीन, माझ्यासारखा समाधानीन, माझ्यासारखा सुखीन, माझ्यासारखा कोणीच नाही महाराज. महिन्याला सोळा सतरा हजार किलोमीटर रात्रभर जागा आहे खरे. काल श्रीगोंद्याचं कीर्तन केलं, रात्री मुळशीला कीर्तन केलं, सकाळी सहाला घरी आलोय. माझ्याकडे आठलाच लोक येतात, तर एक वाजूपर्यंत लोक बसलेले आहेत, शंभर दीडशे. आणि मग फराळाचं केलं, अक्षय भैयाला फोन केला, महाराज इकडे तुमच्याकडे निघालो, पैठणचं येताना माऊलीचं नाथ माऊलीचं दर्शन घेतलं आणि इकडं आलो. मी जागल्याला दिसतो. जाको राखे साई, मारायचं जाऊ द्या, पण त्याची विचार प्रणाली, त्यांचा चेहऱ्याचा ब्राईटनेस, हा मोबाईल आहे महाराज. आणि ह्या मोबाईलचा डिस्प्लेचा ब्राईटनेस वाढवण्याकरता मेमोरीमध्ये सुद्धा कार्ड चांगलं लागत. हा ब्राईटनेस चांगला ठेवण्याकरता आपल्या मेमोरीत कार्ड सुद्धा त्याच वेळेस याचा ब्राईटनेस वाढेल ना महाराज. आणि काही काहीचे फार ब्राईटनेस बाबा आहे का काय? हा संपले ब्राईटनेस महाराज. विचार इथं विचार प्रणाली आणि विचार प्रणाली स्टँडर्ड कोणत्या घरात आहे का ज्या घरामध्ये विचार प्रणाली स्टँडर्ड कोणत्या घरात, ज्या घरामध्ये अज्ञानाचं कडूपण निघून गेलं, अज्ञान निघून गेलं घरातलं. महिला मंडळ आपल्या घरातलं अज्ञान बाहेर काढायचं. आपलं काय इथं, काय आपलं इथं काहीच नाहीये. मी माझ्या स्वतःच्या जीवनात अनुभवलेलं, मला कोरोना झाला होता. अक्षय बाबा भैया भैया बाबा माऊली मला कोरोना झाला. पडा तुम्ही गडीवर, लय शब्दान आणला काय मोठी ना गडी म्हणजे आ रागाळ पागाळ जांभळी देऊन मोकळा झाला. कीर्तनात जांभळी काय येते माहितीये? सांगू का नको सांगू? कीर्तनात जांभळी झोप कमून येते माहितीये का? मागच्या जन्मीचं पाप चांगलं ऐकून देत नाही. एक तर जांभळ्या तरी येते, झोप तरी लागन. हे मागच्या जन्मीचं पाप आहे मला. मी सांगत काय होतो, कोरोना झाला मला मार्च मध्ये, दोन मार्चला मी मागच्या वर्षी ऍडमिट झालो, बरोबर आहे ना? मागच्याच वर्षी ना, दोन वर्ष झाले त्याला, सतरा का अठराचा स्कोर. दवाखान्यात गेलो, सात आठ दिवस मी दवाखान्यातच राहिलो, दोन लाख तीस हजार बिल दिलं आणि घरी आलो. सात दिवसात बावीस किलो वजन कमी झालं. महा बरमुडा टी शर्ट घालून आलो. माझी पोरगी माझ्या मंडळी रोज विचारायची, अण्णा कुठे? म्हणणे मंडळी सांगायची ते कीर्तनाला गेलेले. आता तिला माहित नसेल का सारा भारत बंद आहे ना आपल्याच अण्णाला कुठं. पण हिना कमून खोटं बोलली. हिना जर सांगितलं असतं बाई आपल्या अण्णाला कोरोना झाला, माझी पोरी मंदिरातला हरिपाठ घेतात आणि तिथं पाच पन्नास पोरी जमायच्या. मी मंदिरापुढंच राहतो आणि पोरगी खेळता खेळता ते बंबी बोचरी आणि ती चोखी ती लती ती सोनी ती छक्की या अशा साऱ्या पोरी. आणि माझी पोरगी खेळता खेळता लंगडी खेळता खेळता जर एखादी जर असं धरलंच असतं आणि ती जर म्हणली असती <laughs> आमच्या अण्णाला कोरोना झाला, म्हणजे साऱ्या गावात बोभाटा झाला, तांबे महाराजाला कोरोना झाला. म्हणजे भाजी घेऊन येत होती ती माळेची भिंबई, तिना बी भाजी आणली नसती. ते कडू तात्या दूध घेऊन येत असते, तिने बी आणलं नसत, त्याच्यामुळं बोभाटा केला.
दोन मार्चला ऍडमिट झालो आणि सात मार्चला घरी आलो. आणि माझी पोरगी रोज वाट बघायची, अण्णा आज येते कीर्तनून, पाव आणथेन, बटर आणथेन, नाही तर खारी आणथेन, काहीतरी आणीन, पण येत नव्हतो. मी गेलो डॉक्टर उतरून, हॉर्न वाजवला, बरमुडा टी शर्ट घातलेली, दाढी वाढलेली, सहा बारा किलो वजन कमी झाले. आणि मी गाडीतून उतरलो आणि पोरीनं हॉर्न वाजला आणि लक्षात आलं अण्णा आलेले. हॉलमधून बाहेर आली आणि मी तिच्याकडे असं पाहतो, ती मला बिगर ओळखीचे वनी. मी म्हणलं भक्ती, मग हसली. अण्णा अण्णा म्हणली तर मंडळी पीठ मळीत होती किचन रूम मध्ये. आता ती मला नेहमीच म्हणती उठता उठ, आता जर संध्याकाळी घेर गेलो आणि बेल वाजली का उठता उठता म्हणती <laughs> आलं बाय कीर्तन. म्हणजे परादेशी माझ्या मुलीना, म्हणजे माझी मुलगी बी म्हणली सहज, मी आलो तर माझ्या मंडळीच तोंड इकडं होतं आणि पोरीचं तोंड दाराकडं होतं, पपई कापीत होते. आता मंडळीच तोंड इकडं आणि पोरी भक्तीच तोंड दाराकडं, तर तिनं भक्ती ना मी दिसलो तिला पण मंडळीला दिसलो नाही ना. ती मंडळीला सांगते मम्मी <laughs> आलं कीर्तन. आणि माई तिनं पीठ मळता मळता म्हणली आलं बाय कीर्तन. आणि माझ्याकडं पोरगी पळत आली ना, मी तिला उचलून घेणार, तिनं असे हात केलेले, मी असं, ती माझी मंडळी लगेच पोर्च मध्ये आली आणि तिनं लांबून हाक मारले, आगा मागा बाय ना त्याला कोरान झालेला आणि कुठं चालले थोबडवार करून त्याला चिटकायला.